Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पूजन करा अंतरपराते धरा दुष्टा दुष्ट करणे तोके धरावी उरी वाजंत्रे बहुकल्पना करणे सूर्या सदा मंगलं शुभमंगल.
शेकडो मान्यवरांच्या साक्षीनं चिरंजीव अमोल व चिरंजीविनी सौभाग्य कांक्षिणी आकांक्षा यांचा नेत्रदीपक विवाह सोहळा वडूज इथं मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. नढवळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथील कैलासवासी गोरखनाथ नामदेव जाधव यांचे नातू व श्री संजय गोरखनाथ जाधव यांचे ज्येष्ठ चिरंजीव अमोल आणि आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील कैलासवासी शामराव गणपती बाबर यांची नात व श्री प्रकाश शामराव बाबर यांची चतुर्थ कन्या चिरंजीविनी सौभाग्य कांक्षिणी आकांक्षा यांचा शुभविवाह सोहळा शिवछत्रपतींच्या व धर्मवीर शंभू छत्रपती यांच्या हिंदवी स्वराज्यामध्ये महाराष्ट्राच्या पावनभूमीत ग्रामदेवतेच्या शीतल छायेत व कुलदेवी तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादानं रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी दुपारी 2 वाजून 16 मिनिटांनी वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. वधूवरांना शुभेच्छा देण्यासाठी युवा नेते अंकुश भाऊ गोरे, माजी सभापती संदीपदादा मांडवे, भाजप नेते प्राध्यापक बंडा गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, भाजपा तालुका अध्यक्ष अनिल माळी, चंद्रकांत काळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, माजी सरपंच डॉक्टर वैभव माने, सरपंच सचिन काळे, लालासाहेब माने आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार बंधू उपस्थित होते. प्रसाद जगदाळे यांनी संपूर्ण लग्न सोहळ्याचं उत्कृष्ट संचालन केलं, तर सप्तक कला मंचचे उमेश घाडगे व सेजल शिंदे यांनी गायलेल्या सुश्राव्य गीतांना श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
निमित्तानं विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित झाले. आज मनानं आज एकत्र येत आहे. ऋणानुबंधांची गाठभेट जीवन बनवणाऱ्या दोन परिवाराचा आनंदोत्सव आज साजरा आणि गोजरा होतोय. याची देही याची
श्री गणनायक गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो गुरुर्विनायक चिंतामणी देवरं लेण्याद्रि गिरिरात्मनं सुमनं विघ्नेश्वरं घोदरं ध्याये संस्थितं गणपती पूजार्चना मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.